इयत्ता बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी विशेष खबरदारी घेण्यात आली असून सुमारे अकरा पथकं नेमण्यात आली आहेत.
बारावीच्या परीक्षा बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून तर दहावीच्या परीक्षा एक मार्चपासून सुरू होत असून बारावीचे जिल्ह्यात एकशे अठरा केंद्र असून परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पंचावन्न हजार पाचशे एक्केचाळीस इतकी आहे. तर दहावीचे एकशे ब्याऐंशी केंद्र असून पासष्ट हजार सातशे एकोणपन्नास इतकी विद्यार्थ्यांची संख्या आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन विशेष खबरदारी घेणार असून जिल्ह्यात अकरा पथकांची नेमणूक करण्यात आली असून त्याचप्रमाणे प्रत्येक परीक्षा केंद्रावर बैठे पथक राहणार आहे. दहावी आणि बारावीचे तीस अतिसंवेदनशील परीक्षा केंद्र असून या केंद्रावर वाढीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. कॉपीचं प्रकरण आढळून आल्यास बैठे पथकावर आणि शाळेवर देखील कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी सांगितलं.
शासननी शासनचा असा आदेश आहे, त्यांनी शासन निर्णय पण याबद्दल काढला आहे की हे जे पूर्ण परीक्षा आहे ते कॉपीमुक्त वातावरणमध्ये झालं पाहिजे. त्यासाठी मी एस पी साहेब, सी ओ मॅडमनी बरीच तयारी केली आहे. प्रत्येक केंद्रमध्ये बैठे पथके पण नेमले आहेत. बैठके पथकमध्ये तीन लोक आहेत, दोन पुरुष एक महिला. बहुतेक हे लोक मुख्य मुख्याध्यापक किंवा पदवीधर शिक्षक किंवा केंद्र प्रमुख आहेत. हे जे बैठे पथके आहेत ते केंद्रावर बसतील आणि तिकडे ते केंद्रावर सगळे नियंत्रण ठेवतील. एकूण दहावीचे एकशे ब्याऐंशी केंद्र आहेत. एकशे ब्याऐंशी केंद्रामध्ये पैंसष्ट हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत. तसेच बारावीसाठी एकूण एकशे अठरा केंद्र आहेत, त्यामध्ये पचपन हजार पाचशे एक्केचाळीस विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत. एकूण तीस अतिसंवेदनशील पथक आहेत, अतिसंवेदनशील केंद्र आहेत. हे दहावीचे परीक्षेसाठी चौदा अतिसंवेदनशील केंद्र आहेत आणि बारावीसाठी बारावीच्या परीक्षेसाठी सोळा अतिसंवेदनशील केंद्र आहेत. या ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त, वाढीव पोलीस बंदोबस्तचं नियोजन केलं आहे. तसेच जे लोकल पोलीस ठाणं आहे त्यांना पण आम्ही कल्पना दिला आहे की हे अतिसंवेदनशील तुम अतिसंवेदनशील केंद्र तुमच्या एरियामध्ये आहे, तर त्यावर तुम्हाला विशेष एक लक्ष द्यायचे. मी आणि एस पी साहेब आणि सी पी साहेब आम्ही स्वतः दोन तीन केंद्राला जे अतिसंवेदनशील केंद्र आहे त्यांनी आम्ही स्वतः जॉईंट व्हिजिट सुद्धा करणार. सी ओ मॅडम पण आमच्यासोबत राहतील.
या पत्रकार परिषदेस विजयकुमार कांबळे, यशवंत फडतरे, ज्योतिबा पारखे, श्रीमंत जाधव आदींची उपस्थिती होती. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून जी एन सामाजिक संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांची निवड झाली आहे.